नमस्कार, मी तुषार खरात, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज ठाकरे नुकतेच अमित शहा यांना दिल्लीत जाऊन भेटले. त्याच्यानंतर तिकडून परत आल्यानंतर ते देवेंद्र फडणवीसांना भेटले. त्यांच्यासोबत मला वाटतं आता जागाचं फिक्स करायचं चाललं असेल. आता ह्या भेटीनंतर महाराष्ट्रातल्या लोकांच्या आणि एकूणच देशातल्या लोकांच्या भुवया उंचावल्यात. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता भाजपसोबत जाणार असल्याचं जवळजवळ स्पष्ट झालंय. मुळात भाजपला मनसेची गरज का पडावी हा कळीचा मुद्दा आहे. खरं तर भाजपनं एकनाथ शिंदे व अजित पवार यांना फोडून दोन पक्षांना सोबत घेतलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन विषयावर खरं तर आज मला बोलायचं आहे. हा पुढचा व्हिडिओ ऐकण्या अगोदर माझे सर्व प्रेक्षकांना, Lay Bhariच्या चाहत्यांना विनंती आहे की आमचा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. असे व्हिडिओ आम्ही यापुढं नियमितपणे आणि अतिशय आक्रमकपणे अभ्यासू पद्धतीने देणार आहोत. त्यामुळे Lay Bhari हा महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांसाठी, समाजातल्या लोकांसाठी, प्रशासनातील लोकांसाठी, राजकारणातील लोकांसाठी एक अभ्यासू सोर्स म्हणून पुढं येणार आहे. कारण गुगलने आम्हाला अनुदान दिलेलं आहे आणि गुगलच्या या वरदहस्तामुळे आम्ही अनेक नवीन प्रयोग पुढे राबवणार आहोत. याची ही सुरुवात आहे आणि या सुरुवातीचाच भाग म्हणून हा आम्ही व्हिडिओ सादर करत आहे. तर आपला विषय चालू आहे की राज ठाकरेंच्या अनुषंगाने मी बोलणार आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याविषयी. एकनाथ शिंदे व अजित पवार यांना फोडून दोन पक्षांना सोबत भाजपनं घेतलंय. एकनाथ शिंदे व अजितदादा या दोघांनी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस हे खऱ्या अर्थानं भाजपच्या दावणीला नेऊन बांधले आहेत. तुम्हाला तर माहीत आहे, स्वाभिमानी, कठोर व सतत भाजपला आपल्या टाचेखाली ठेवणारे अशी प्रतिमा बाळासाहेब ठाकरे यांची होती आणि त्यांनी तो पक्ष, शिवसेना पक्ष स्थापन केला होता. पण बाळासाहेब ठाकरे यांचा एकही गुण एकनाथ शिंदेकडे नाही. म्हणजे तुम्ही सांगा, बाळासाहेब ठाकरेंचा कुठला गुण एकनाथ शिंदेकडे आहे? पण बाळासाहेबांचं हिंदुत्व वाचवायचे असा साक्षात्कार एकनाथ शिंदे यांना झाला आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी भाजपची सपशेल लाचारी पत्करली, शरणागती पत्करली त्यांनी भाजपसमोर. बाळासाहेबांनी स्थापन केलेला मराठी लोकांच्या हृदयाचा जवळचा हा जो शिवसेना पक्ष आहे त्या पक्षाला अक्षरशः भाजपच्या ताटाखालचं मांजर बनवण्याचं पाप एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळक्यानं केलं. टोळके हा शब्द त्या 40 जणांसाठी योग्य आहे असं मला वाटतं. आणि अजित पवारांनी काय केलं, त्यांनी सुद्धा तेच केलं. म्हणजे ज्या काकांनी आपल्याला बोट धरायला शिकवलं त्यांच्याच हाताला हिसका देऊन अजितदादांनी राष्ट्रवादी पक्ष चोरला. म्हणजे थोडक्यात काय, एकनाथ शिंदेचंच अनुकरण अजितदादांनीही केलं आणि त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस भाजपच्या दावणीला नेऊन बांधला.
आता एकनाथ शिंदे यांनी काय केलं होतं, तर एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूपश्चात हे पाप केलं होतं, पण अजितदादांनी शरद पवारांच्या जिवंतपणीच त्यांच्या उपकाराची परतफेड केली, ती उलट्या तांगड्या करून. आता खरं तर म्हणजे काय आहे की मराठी जनतेच्या रक्तात शिवाजी महाराजांचा पराक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, शिवाजी महाराजांचा स्वभाव हा मराठी माणसांच्या रक्तात भिनलेला आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांचा वैचारिक वारसा जपणारी संस्कृती मराठी माणसात रुजलेली आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशी मोठी संत परंपरा, वारकरी संप्रदाय ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. अशा या थोर परंपरेला मातीत घालण्याचं काम एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी केलेलं आहे. एकनाथ शिंदे काय किंवा अजित पवार काय, ह्या दोन घरफोड्या चोरांविषयी मराठी जनतेच्या मनात तुम्हाला सांगतो अजिबात काडी मात्र सहानुभूती नाही. हे काय मी माझ्या मनाचं बोलत नाही, कारण आम्ही डिजिटल मीडियामध्ये काम करतो. आम्ही जर एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांच्याविषयी थोडं जरी चांगलं लिहायला गेलो तर लोक शिव्या घालतात. म्हणजे कधी कधी असं वाटतं की लोक आमच्या तोंडात शेण घालतायत की काय, इतके एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याविषयी लोकांमध्ये नाराजी आहे. खरं तर एकनाथ शिंदे जे आहेत ते कधीच लोकाभिमुख नेते नव्हते, ते लोकांचे नेतेच नाहीत. त्यांना ठाण्याच्या पलीकडे त्यांचा कसलाही चाहता वर्ग नाही. त्यांना ठाण्यात कुणी ठाण्याच्या पलीकडे त्यांना फार कुणी यापूर्वी त्यांचा काय कुठे वचक किंवा लोकप्रियता, त्यांनी मोठ्या सभा गाजवल्यात असं कधीही झालेलं नाही. आता मुख्यमंत्रीपदी ते आले, त्यांना लॉटरी लागली मुख्यमंत्रीपदाची. तर मुख्यमंत्री पदावर आल्यानंतर ते सरकारी यंत्रणेचा वापर करतात, शेकडो कोटी रुपये प्रसिद्धीवर खर्च करतात, तरीसुद्धा एकनाथ शिंदे यांना लोकप्रियता मिळवता आलेली नाही. अजित पवारांची मात्र बात जरा थोडीशी निराळी आहे बरं का. काय आहे तर अजित पवार हे यापूर्वी लोकप्रिय नेते होते, त्यांना जबरदस्त TRP होता, लोकांना आवडायचं, म्हणजे ते जे बोलतात, त्यांची कामाची पद्धत, त्यांची लोकप्रियता होती. आणि ते खास म्हणजे बारामती त्या पश्चिम महाराष्ट्रातली जी स्टाईल आहे त्या स्टाईलने ते बोलायचे आणि ते बोलताना शेलक्या शब्दांचा चांगला वापर करतात आणि म्हणजे समोरच्यावर शब्दांचे आसूड ओढणं, पुन्हा कामामध्ये एखाद्याला त्यांनी जर शब्द दिला कामाचा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून, तर ते शब्द स्वतःच प्रचार करतात की मी दिलेला शब्द पाळतो. आता पाळतात की नाही परमेश्वराला माहीत, पण पाळतात असं म्हटलं जातं. ते सकाळी लवकर उठतात, त्यांना म्हणजे सकाळी उठून काम करायला त्यांना आवडतं आणि त्यांना असं कोणी कौतुक केलेलंही त्यांना बरं वाटतं की बा सकाळी उठलेल्याचं कौतुक केलं. आणि मंत्रालयात किंवा शासनामध्ये काम करत असताना प्रशासनावर वचक ठेवायला त्यांना फार आवडतं. अधिकाऱ्यांना ते धाकातच ठेवतात, अधिकारी घाबरतात त्यांना. आणि अशा ह्या सगळ्या स्वभावामुळे अजित पवार लोकांना आवडायचे. पण हे गेल्या 7, 8, 9, 10 महिन्यामध्ये त्यांनी जी काही पक्षफोडी केली, त्यानंतर घरफोडी केली, म्हणजे पक्ष फोडला दरोडेखोराप्रमाणे आणि घरफोडी बी केली, तर हे त्यानंतर मात्र त्यांची लोकप्रियता घसरली आणि एकनाथ शिंदेप्रमाणेच त्यांची अवस्था झाली. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना भाजपनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशी राज्य सरकारमधली मोठी पदं दिली, सर्वोच्च पदं त्यांना देऊन टाकली दोघांना. पण ही मोठी पदं दिल्यानंतर सुद्धा भाजपला ह्या दोघांचा काय फायदा होताना दिसत नाही. ह्या दोन नेत्यांना सामान्य मराठी माणूस, तळागाळातला मराठी माणूस हा शिव्यासाप देताना दिसतोय. जे भाजप भक्त आहेत किंवा ज्याला आपण अंधभक्त बोलतो आणि किंवा जे भाजपचे समर्थक काही वर्ग असेल तो जर सोडला, एकनाथ शिंदेचा वर्ग सोडला, चाहता वर्ग, आणि अजित पवारांचा चाहता वर्ग सोडला, तर जो सामान्य मराठी माणूस आहे त्यांना ह्या अजित पवार आणि एकनाथ शिंदेचं अजिबात हे असलं घरफोडीपणा, पक्षफोडीपणा अजिबात आवडलेलं नाही. निवडणुकीच्या ह्या वातावरणात तुम्ही ट्रेनमध्ये येताना, वावरताना सामान्य लोकांना थोडंसं विचारून बघा, तर लोक अक्षरशः हे एकनाथ शिंदे आणि अजित पवारला शिव्या घालतायत. आणि ते राज ठाकरेंचं सुद्धा तेच होणार आहे. म्हणजे जे दिसतंय वातावरण ते मी बोलतोय. आता खरं खरं बोलायचं म्हणजे काय माहिती आहे का, बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार तर या दोन मातब्बर नेत्यांनी स्थापन केलेले हे पक्ष होते. कुठले? तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस. शरद पवार असतील काय किंवा पूर्वी बाळासाहेब ठाकरे हयात असतील काय, कुणी कितीही टीका करू द्या, त्यांच्यावर टीका केलेली असतील, आता टीका करू द्या, परंतु बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे मराठी माणसांच्या मनामनात रुजलेले माणसं आहेत हे. आणि ह्या दोघांचेच पक्ष ह्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्या दरोडेखोरांनी संपवण्याचं काम केलंय. आता मुद्दा असा आहे की मराठी माणूस, तर आपला मराठी माणूस हा फार स्वाभिमानी असतो, करारी असतो, तो परिस्थितीशी झुंजतो, परिस्थितीला झुंज द्यायची त्याच्यामध्ये धमक असते. म्हणजे शिवाजी महाराजांना व संभाजी महाराजांना मुघल, निजाम, आदिलशाही, ब्रिटिश, पोर्तुगीज यांचा त्रास झाला, अगदी घरभेद्यांचाही त्रास झाला, पण त्यांनी परिस्थितीशी झुंज दिली.
शत्रूपुढे त्यांनी कधी शरणागती पत्करली नाही. शिवाजी महाराजांना तर औरंगजेबाने फसवून कैदेत टाकले होते आणि त्यावेळी शिवाजी महाराजांबरोबर लहान संभाजी महाराज होते. बिचार लहान होतं ते, पण माझ्या लहान मुलाचं कसं होणार आणि आपण आता सुटलं पाहिजे अशी भीती त्यांना वाटली नाही. आणि त्यांनी काय त्या औरंगजेबासोबत शरणागती पत्करली नाही. मला जेलमध्ये घालू नका, मी तुमचं मांडलिकत्व प्रकार स्वीकारतो, मी तुमच्या पक्षात येतो, असे शिवाजी महाराज बोलले नाहीत. शिवाजी महाराजांनी कैद भोगली, त्यांचं कौशल्य वापरलं. औरंगजेबाच्या पुऱ्या दरबाराची त्यांच्या ताकदीची, सैनिकी ताकदीची, त्यांच्या प्रशासनाच्या तीन तेरा वाजवल्या आणि गनिमी कावाने ते शिताफीने आग्र्यावरून एवढे हजारो किलोमीटर ते महाराष्ट्रात परत आले. तर म्हणजे शत्रूला त्यांनी कसा गुंगारा द्या, शत्रूला कसा गुंगारा दिला पाहिजे हे शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. तर आपण शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना हे अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अशोक चव्हाण असतील, यापूर्वीचे विखे पाटील असतील, तर हे शत्रूच्या समोरच ह्यांनी नांगे टाकले आणि त्यांच्याच कळपात घुसून त्यांनी त्यांचा धर्म स्वीकारला शत्रूचा. आता शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर संभाजी महाराज छत्रपती झाले, संभाजी महाराज गादीवर आले. तुम्हाला माहित आहे, संभाजी महाराज जोपर्यंत जिवंत होते तर ते एकही लढाई हारले नाहीत. पण काय झालं की घरभेद्यांनी घात केला, त्याच्यामुळे ते शत्रूच्या तावडीत सापडले. पण शत्रूपुढे ते नतमस्तक झाले नाहीत बरं का. त्यांनी मृत्यू स्वीकारला. त्यांनी मृत्यू स्वीकारला आपल्या स्वाभिमानासाठी, ते शहीद झाले, हुतात्मा झाले. पण त्यांच्या हुतात्म्यातून, शहीद होण्यातून काय झालं तर मराठी माणसांना लढण्याचं बळ त्यांनी दिलं. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळी संभाजी महाराजांना पकडलं होतं तर त्यावेळी राजारामाने दक्षिणेत जाऊन, म्हणजे स्वराज्याची जी राजधानी होती ती दक्षिणेत होती, म्हणजे आताच्या कर्नाटक, तामिळनाडू त्या परिसरामध्ये होती. तिथून राजारामांनी राज्य चालवलं. संताजी, धनाजी यांच्यासारखे ग्रेट सरदार की ज्यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. हे कशामुळे झालं तर संभाजी महाराजांनी जे हौतात्म्य जे पत्करलं, त्यांचं निधन झालं, तर त्यातून ह्या मराठी माणसांना बळ मिळालं. संभाजी महाराजांच्या नंतर सुद्धा राजारामांच्या नेतृत्वाखाली मराठी माणसांनी औरंगजेब म्हणजे मोगलाई संपुष्टात आणण्याचं काम केलं.
आता हा सगळा मराठी बाणा जो आहे तो मराठी माणसाच्या रक्तात भिनलेला आहे. पण मराठी अस्मितेची राखरांगोळी करून शिंदे व अजितदादा यांनी मोदी शहा यांच्या पुढं अक्षरशः लोटांगण घेतलं. मुळात हे दोन्ही नेते, दोन्ही म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार, आणि मुळात ह्यांना नेते म्हणायचं का हे, तर ते नेते नाहीत. तुम्हाला सांगतो, मी 23 वर्ष पत्रकारितेत आहे, मी मंत्रालय कव्हर केलेलं आहे बराच काळ. तर हे जे नेते आहेत ना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, हे जनतेचे नेते नाहीत, हे बिल्डर, कंत्राटदार, ठेकेदार ह्यांचे नेते आहेत. तर हे बिल्डर, कंत्राटदार, ठेकेदार असल्या धनदांडग्या लोकांना कामं द्यायची, त्या कामं दिल्यानंतर ह्या कंत्राटदार ठेकेदारांबरोबर सेटिंग करायचं आणि आपल्या स्वतःच्या पदरात काहीतरी घबाड पाडून घ्यायचं, असे ह्या दोघांची कार्यपद्धत आहे. पण त्यांना त्यासाठी त्यांना सत्तेत राहायचं असतं. म्हणजे गुळाला मुगळा जसा चिटकण्यासाठी धडपड असतो तसे तसे लायकीचे हे दोन्ही नेते आहेत. ते सत्तेत घुसून कंत्राटदार, ठेकेदार, बिल्डर ह्यांच्यासोबत संगनमत करणं एवढंच ह्या दोघांचा उद्योग आहे. आणि जनता वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहेत, ते लागतात लोकशाहीमध्ये, त्यांची मतं लागतात, म्हणून म्हणून त्यांना जनतेची गरज आहे. आता ह्या दोघांनी शिवाजी महाराज, संत परंपरा, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांशी प्रतारणा केली, मतदारांना अक्षरशः फसवून टाकले आणि मराठी स्वाभिमानाची लक्तरे अगदी देशाच्या वेशीवर नेऊन टाकलेत. म्हणजे बाकीचे राज्य महाराष्ट्राकडे एक चांगलं राज्य म्हणून बघायचे, तर तिथंच आपली सगळी अख्ख्या बाकीच्या राज्यांच्या समोर सुद्धा ह्यांनी आपली लाज घालवून टाकली. ज्या शिवाजी महाराजांनी सुरतेवर 2 वेळा हल्ला करून शत्रू असलेल्या मुघलांचा आर्थिक कणा मोडला, त्या सुरतेच्या बिळात जाऊन मराठी माणसाची आबरू घालवण्याचे काम एकनाथ शिंदेंनी 1.5-2 वर्षापूर्वी केलं होतं, त्या अख्ख्या देशाने बघितलं. आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या या पापाबद्दल सामान्य मराठी माणसाच्या मनात प्रचंड राग आहे. लोक या दोघांना शिव्या शाप देत आहेत. एकनाथ शिंदे गटाला तर तुम्हाला माहित आहे, मिंदे, खोके, गद्दार या 3 पदव्या जनतेने देऊन टाकल्यात. एकनाथ शिंदे व अजितदादा या दोघांनी पक्ष चोरले, पण लोकांच्या मनात उद्धव ठाकरे सांगतील तीच शिवसेना, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतील तीच शिवसेना हे लोकांना माहीत आहे, आणि शरद पवार म्हणतील तीच राष्ट्रवादी, अशी बघा स्थिती आहे. भाजपच्या दावणीला बांधलेली शिवसेना व राष्ट्रवादी भाजपच्या दावणीला बांधलेली ती काय शरद पवारांची राष्ट्रवादी नाही. भाजपच्या दावणीला जी शिवसेना बांधली ती काय बाळासाहेबांची शिवसेना नाही, अशी लोकांची भावना आहे.
त्यामुळं एकनाथ शिंदे व अजितदादा या दोघांचा लोकसभा निवडणुकीत काही एक फायदा होणार नाही हे भाजपच्या लोकांच्या लक्षात आलंय. उलट हे दोघे भाजपसाठी पनवती ठरलेत. आता याची जाणीव भाजप श्रेष्ठींना झालेली आहे. उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसभेच्या जागा आहेत बरं का. या जागा थोड्या थोडक्या नाही तर 43 जागा आहेत. आणि एकनाथ शिंदे व अजित पवारांच्या येण्यामुळे त्यातल्या 20 सुद्धा जागा भाजप व मित्र पक्षाला मिळू शकणार नाहीत अशी स्थिती आहे. आणि म्हणजे असं बोललं जातं, विविध सर्वे सुद्धा ह्या पक्षांचे जे अंतर्गत छुपे सर्वे चालू आहेत त्याच्यात सुद्धा तसंच दिसतंय. आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष हा कदाचित सर्वात मोठा जागा घेणारा पक्ष ठरेल असं चित्र आहे. वोटिंग मशीनमध्ये जर काही गडबड नाही झाली आणि खऱ्या अर्थाने जर निपक्षपाती मतदान जर झालं तर जी लोकभावना आहे ती जास्तीत जास्त उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूला झुकलेली आहे असं दिसतंय. आता भाजपला महाराष्ट्रात राजकारण करायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. त्यासाठी शिवसेनेला संपवण्याचं पाप भाजपनं केलं. मग त्यासाठीच त्यांनी एकनाथ शिंदे यांना सोबत घेण्याचं षडयंत्र रचलं. एकनाथ शिंदे मराठा असल्याचाही फायदा होईल असंही मोदी शहा यांना बहुधा वाटलं असावं, पण तसं झालं नाही. शिवसेना चोरल्याने शिंदे यांना लोक शिव्याशाप देत आहेत. त्यातच मराठा आंदोलकांनी शिंदे यांच्यावर नाराजी उघड केली. मनोज जरांगेंच्या आंदोलनात आपण बघितलं. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांनाच सोबत घेण्याशिवाय भाजपसोबत दुसरा पर्याय नाही. पण उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यात इतकं फाटले की एवढ्यात तरी उद्धव ठाकरे भाजपसोबत जुळवून घेतील असं दिसत नाही. अशा परिस्थितीत भाजपने राज ठाकरे यांच्यावर जाळं फेकलंय. कुणी काही म्हणो, पण राज ठाकरे यांची महाराष्ट्रात लोकप्रियता आहे. लोक त्यांना मतं देत नाहीत, पण राज ठाकरे जोरदार भाषणं झोडतात, त्यांचे मुद्दे लोकांना भावतात. एवढं करूनही त्यांना मतदान मिळत नाही, हे परत एकदा मी तुम्हाला सांगतो. आता मतं मिळत नाही ही राज ठाकरे यांची भळभळती जक्कम आहे. त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दिवसेंदिवस घसरण होत आहे. 2019च्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी व अमित शाह यांची पोलखोल करणारी लाव रे तो व्हिडिओ ही जोरदार मोहीम हाती घेतली होती. लोकांनाही ती आवडली होती, पण लोकांनी राज ठाकरे यांना मते दिले नाहीत. राज ठाकरे यांना लोक मते देत नाहीत, पण राज ठाकरे सभा गाजवतात हे मोदी शहा यांनी हेरलंय. सध्या एकनाथ शिंदे व अजित पवार यांना लोक शिव्या देत असल्यामुळे ते सभा गाजवू शकत नाहीत. बिचारे देवेंद्र फडणवीस एकांगी किल्ला लढवत आहेत.
खरं तर आजच्या घडीला फडणवीस जर मुख्यमंत्री असते तर त्यांनी भाजपला महाराष्ट्रात लोकसभेमध्ये मोठं यश मिळवून दिलं असतं, पण अमित शाह यांनीच फडणवीस यांचे पंख छाटले. लोकसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी मुख्यमंत्री पदाची जी ताकद पाहिजे तेवढी ताकद फडणवीस यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदातून मिळालेली नाही. आणि सुमार दर्जाच्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली हुशार असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना काम करावं लागतंय. अशा परिस्थितीत राज ठाकरे सभा गाजवतील, उद्धव ठाकरे काँग्रेस व शरद पवार यांचा योग्य समाचार राज ठाकरे त्यांच्या सभामधून घेतील अशी आशा मोदी व शहा यांना वाटली असावी. राज ठाकरे यांना 1-2 जागा दिल्या तरी काही हरकत नाही. त्यांचे उमेदवार जरी निवडून आले नाहीत तरी ते विरोधकांच्या नाकी नऊ आणतील. महत्त्वाचं म्हणजे ते मराठी अस्मितेला चुचकारतील. त्यामुळे जनतेचेही एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी केलेल्या पापांकडे दुर्लक्ष होईल असाच विचार मोदी शहा यांनी केलेला असला पाहिजे. म्हणूनच आता राज ठाकरे भाजपसोबतच्या युतीमध्ये सामील होण्याची चिन्हे आहेत. राज ठाकरे हे सगळं होत असताना राज ठाकरे यांनी स्वतःचा एकनाथ शिंदे व अजित पवार होऊ नये याची मात्र काळजी घ्यायला हवी, नाहीतर मराठी स्वाभिमान गुजरात्यांच्या चरणी व्हायला म्हणून लोक राज ठाकरेंना आणखी शिव्याशाप द्यायला सुरुवात करतील. लोकांशी विश्वासघात केला तर काय होतं हे राज ठाकरे यांनी गेल्या 10-15 वर्षात चांगलंच अनुभवलंय. राज ठाकरेंनी भाजपसोबत जायचं की नाही याचा विचार त्यांनी करायला हवा, नाहीतर त्यांचासुद्धा एकनाथ शिंदे आणि अजित पवार व्हायला वेळ लागणार नाही. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही जर यूट्यूबवर पाहत असाल तर आमचा Lay Bhari channel subscribe करायला विसरू नका आणि जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करा, लाईक करा. व्हॉट्सअपच्या माध्यमातूनही तुम्ही हा व्हिडिओ आमचा शेअर करू शकता. तुमच्या प्रतिक्रिया चांगल्या वाईट जे काही सांगायचे, आम्ही लोकशाही मानणारी पत्रकारिता करतो, त्याच्यामुळे तुम्ही जरूर तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा. प्रतिक्रिया व्यक्त करत असताना मात्र घाणेरड्या शिव्या देऊ नका, कारण आपला हा महाराष्ट्र शिव्या देणारा महाराष्ट्र नाही. तुम्ही आमच्या चुका काढा, चुका दाखवा, आमच्यावर टीका करा, वाटेल तेवढी टीका करा, पण घाणेरड्या शिव्या देऊ नका, कारण हे जे काय मी बोलतोय यामध्ये आमच्या आईबापांचा काय दोष नाही, जे काय असेल ते आमचं आहे. तर त्यामुळे आमच्या आई बहिणींचा उद्धार करणाऱ्या प्रतिक्रिया देऊ नका, कारण आम्ही ज्या काही यापूर्वीच्या प्रतिक्रिया बघतोय तर अशा प्रतिक्रिया ह्या काय आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही. तर त्याच्यामुळे सनदशीर मार्गाने कायदेशीर पद्धतीने आपण जरूर प्रतिक्रिया व्यक्त करू शकता. धन्यवाद.